Supraja कथामालेत आपल्यासाठी एक छानशी कथा घेऊन येत आहे मी भावनाताई. आपल्या गोष्टीचं नाव आहे श्रावणबाळ. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हाई गे दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊन झोक. ये राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. बाळांनो, ह्या करुण गीतातला श्रावणबाळ म्हणजे एक आदर्श मुलगा होता. फार पूर्वीच्या काळी श्रावणबाळ होऊन गेला. त्याचे आईवडील आंधळे होते. तो त्यांची खूप सेवा करायचा. त्यांना तीर्थयात्रेला जायची इच्छा झाली तेव्हा श्रावणबाळाने एक कावड तयार केली. एका बाजूला आईला आणि एका बाजूला वडिलांना बसवलं आणि ती काठी खांद्याला लटकून तो प्रवास करू लागला. फार कठीण प्रवास होता पूर्वीच्या काळी. पायीच प्रवास करावा लागायचा, जंगलातून जावं लागायचं. सगळ्याला तोंड देत तो चालत होता. वाटेत एके दिवशी ह्या त्याच्या आईवडिलांना तहान लागली. त्यांनी पाणी मागितलं म्हणून त्याने कावड एका बाजूला ठेवली आणि तो पाण्याच्या शोधाला निघाला. बऱ्याच दूर अंतरावर त्याला पाणी मिळालं. त्या पाण्याच्या ठिकाणी तो ते भांडे भांडं घेऊन पाणी घ्यायला खाली बसला. तेव्हा त्या पाण्याचा बुडबुड असा आवाज झाला आणि तो आवाज नेमका त्या ठिकाणी झाडावर बसलेल्या दशरथ राजाने ऐकला. अंधारात त्याला दिसलं नाही की नक्की पाण्याच्या ठिकाणी कोण आलेला आहे. त्या दिवशी तो तिथं शिकारीसाठी बसलेला होता. दिवसभर त्याला शिकार मिळाली नाही. पाण्याच्या ठिकाणी कोणीतरी येईल, मग आपल्याला शिकार मिळेल अशी त्याला आशा होती. त्याने बुडबुड आवाज ऐकला आणि त्या दिशेने बाण सोडला. तो बाण नेमका आपल्या श्रावणबाळाला लागला आणि श्रावणबाळ खाली कोसळला. कोसळताना आई ग अशी जोरात हाक मारली. ते ऐकून दशरथ राजाच्या काळजाचे पाणी पाणी झाले. तो खूप घाबरला. एका मनुष्य प्राणाला आपला बाण लागला ही त्याला जाणीव झाली. तो धावतच तिथं आला. तेव्हा श्रावणबाळ शेवटच्या घटका मोजत होता. दशरथ राजाने त्याला आपल्या मांडीवर घेतलं. तेव्हा तो म्हणाला की हे राजा, माझे आईवडील तहानेने व्याकुळ झालेले आहेत. तू हे पाणी घेऊन जा आणि गुपचूप त्यांना पाणी पाजून दे, बोलू नकोस, कारण मी जर नसेल किंवा माझं काही झालं अशा कल्पना त्यांनी केली तर ते पाणीसुद्धा पिणार नाहीत. दशरथ राजा तसाच तिथून निघाला. श्रावणाने आपला प्राण सोडला आणि दशरथ राजाने पाणी घेतलं आणि तो त्याच्या आईवडिलांकडे निघाला. त्या आईवडिलांजवळ आल्यावरती त्याने त्यांना पाणी दिलं. तेव्हा ते म्हणाले, बाळा रे, खूप वेळ लागला, त्रास झाला का, लांब होतो का पाणी? दशरथ राजा काहीच बोलला नाही.
ते म्हणाले, बाळा रे, आमच्यामुळे तुला खूप त्रास होतो आहे ना, खूप सहन करावं लागतंय. बाळा, तू बोलत का नाही? तू बोलल्याशिवाय आम्ही पाणी पिणार नाही. तेव्हा दशरथ राजाला नाईलाजाने सर्व सांगावं लागलं. त्यांनी ते ऐकलं आणि
ते दशरथ राजाला म्हणाले की आमचा बाळ आमची सेवा करायचा, तो आम्हाला तीर्थयात्रेला घेऊन चालला होता, आता तोच राहिला नाही तर आम्ही जगून तरी काय करू? आमच्या बाळाला असं मरण आलं आणि ते तुझ्यामुळे आलं. हे दशरथ रा हे रा दशरथ राजा, जसं आम्ही पुत्र शोकाने मरत आहोत तसाच तू पण एक दिवस पुत्र शोकाने मरशील, असा शाप देत श्रावणाच्या आईवडिलांनी सुद्धा आपल्या प्राणाचा त्याग केला. दशरथ राजाला खूप दुःख झालं. एक म्हणजे श्रावण बाळ आपल्या हातून गेला त्याचं तर दुःख होतंच, पण आता त्याला असा शाप मिळाला म्हणून सुद्धा त्याला वाईट वाटलं. पण कुठेतरी त्याला बरं वाटलं की ह्या शापाने का होईना मला मूलबाळ होईल. कारण दशरथ राजाला तीन राण्या असून सुद्धा एकाही राणीला मूलबाळ झालेलं नव्हतं. जड अंतकरणाने दशरथ राजा घरी परतला. बघा बाळांनो, आपण नाही जरी श्रावण बाळ नाही होऊ शकलो तरी आपण श्रावण बाळासारखं प्रयत्न करू शकतो. आपल्या आईवडिलांनी सांगितलेलं जरी आपण आचरणात आणलं, त्यांनी सांगितलेलं जरी आपण नीट ऐकलं, तसं पा त्याचं पालन केलं तरीसुद्धा या गोष्टीचा काहीतरी तुम्हाला उपयोग झाला असं मला वाटेल. करणार ना मग? मोठ्यांची सेवा करायची आणि त्यांच्या आज्ञेमध्ये राहायचं. आवडली की तुम्हाला श्रावण बाळाची गोष्ट नक्की कळवाल हं.